नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया जिरा राईस आणि दाल तडका. अगदी आपल्याला जर कधी वाटलं की हॉटेलला जावं आणि हॉटेलमध्ये आज आपल्याला जिरा राईस दाल तडका खायचा आहे, तर तो आपण घरच्या घरी बनवून छानपैकी खाऊ शकतो. हे पहा, अगदी हॉटेलच्या चवीचा दाल तडका आपण घरी बनवू शकतो. चला तर मग वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथे एक कप तुरीची डाळ घेतली मी आणि पाव कप आपण चणा डाळ घेतलेली आहे. हे पहा, आता इथं तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे डाळी घेऊ शकता. दोन ते तीन डाळी मिक्स करूनही हा दाल तडका करता येतो. आता ह्या डाळी मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुतल्या आणि कुकरला घेतल्या आहेत. चार मिरी दाणे घेतले, चार लवंग घेतल्या, एक दालचिनी घेतली आणि एक हिरवी वेलची घेतली. दोन पिकलेले टोमॅटो गोल चिरून घेतले, हे पहा, आणि एक छोटा कांदा उभा चिरून घेतलेला आहे आपण. दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, हे पहा. एक चमचा हळद घ्यायची, छोटा चमचा. अर्धा चमचा आपल्याला हिंग घ्यायचा आहे. एक चमचा लसूण आल्याची पेस्ट घ्यायची आणि डाळ बुडेल एवढं पाणी घ्यायचं आहे. हे पहा, पूर्णपणे डाळ बुडेल एवढं आपल्याला पाणी घ्यायचं आणि हे सगळं हाताच्या साह्याने व्यवस्थित हे सगळे मसाले एकसारखे आपल्याला मिक्स करायचे आहेत. अप्रतिम चवीचा हा दाल तडका होतो, तुम्ही करून पहा. एक दोन चमचे मी तेल घेते, म्हणजे डाळ आपल्याला जे आपण कुकरला लावतोय तर जास्ती उतू जात नाही, म्हणजे शिटीतून बाहेर येत नाही. चार शिट्ट्या काढून घेतल्या मी आणि ही डाळ फार छान अशी व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. आता आपण ही डाळ घोटून घेऊया. जो कांदा आणि टोमॅटो आपण घेतलं होतं, डाळ शिजताना घातलं होतं, ते पूर्णपणे छान असं शिजलेलं आहे आणि डाळीमध्ये छान मिक्स झालेलं आहे. रवीच्या साह्याने डाळ घोटून घ्या किंवा विस्करच्या साह्याने घोटून घ्या, फार छान असं व्यवस्थित अशी डाळ घोटून घ्यायची आपल्याला. हे पहा, एकसारखी अशी ही डाळ छान अशी बारीक करून घ्यायची. आणि आता या डाळीमध्ये काही मसाले घालूया आपण. हे पहा, डाळ अख्खी ठेवायची नाही, जेवढी तुम्ही घोटून घ्याल तेवढी डाळ चवीला छान लागते ही.
अगदी हॉटेलच्या चवीचा हा दाल तडका होतो. तुम्ही अशा पद्धतीने करून पहा जसा मी केलेला आहे आणि करून खाऊन पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमचा दाल तडका कसा झाला. ते पहा, आता आपण काही मसाले घेऊया. छान असं पळीच्या साह्याने मी तुम्हाला दाखवते कशा प्रकारे ही डाळ आपली घोटून झाली. हे पहा, आणि शिजली फार छान ही डाळ, त्याच्यामुळे घोटलीही व्यवस्थित गेली. चार शिट्ट्यामध्ये डाळ छान शिजते ही. आता आपण मसाले घेऊया. थोडंसं पाणी घेतलं मी डाळीला. हे पहा, घट्ट अशी डाळ आहे आपली, तर थोडंसं पाणी घालून थोडीशी अशी पातळ करून घ्यायची आपल्याला. आणि कुकरमध्येच या डाळीला मी तडका देणार आहे, दुसरा पॅन वापरणार नाही, त्याच्यामुळे भांडीसुद्धा जास्ती लागत नाहीत. या दाल तडका आपण जो बनवतोय रेसिपी याला भांडीही कमी लागतात. धणे जिरे पावडर घेऊया एक चमचा, कलरची मिरची पावडर घ्यायची एक चमचा, चवीनुसार मीठ घ्यायचं आपल्याला. आणि एक पाच मिनिटासाठी ही डाळ जी आपण मसाले घातले हे मसाले छान मिक्स करून पाच मिनिटासाठी ही डाळ आपल्याला उकळून घ्यायची आहे गॅसवर. थोडंसं मी पाणी घालते कारण आपण चणा डाळ घेतल्यामुळे ही डाळ छान अशी घट्टसरपणा येतो याला. आणि बहुतेक ठिकाणी हॉटेलमध्ये चणा डाळीचा वापर करतात. जेव्हा दाल तडका किंवा आपण दाल फ्राय घेतो तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी चणा डाळ असते, म्हणजे छान ह्या डाळीला घट्टसरपणाही येतो आणि चवही छान लागते. एक पाच मिनिटासाठी आपण उकळी काढून घेऊया ह्या डाळीची. हे पहा, गॅस मिडियम ठेवला आहे मी आणि सतत डाळ ढवळत राहा, कारण काय होतं घट्ट असल्यामुळे खालच्या बाजूला करपण्याचा किंवा लागण्याचा संभव असतो. हे पहा, मी मसाले जे पावडर मसाले घातले त्याच्यामुळे एक डाळ एक दोन ते तीन मिनिटासाठी उकळून घ्यायची. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही ज्यावेळेस कुकरला ही डाळ शिजायला घालणार त्यावेळेसच सगळे मसाले घाला, म्हणजे डाळ उकळायची आपल्याला गरज पडणार नाही. ते पहा, इथे एक दोन ते तीन मिनिटासाठी हे मसाले छान असे एकसारखे डाळीमध्ये होईपर्यंत आपण उकळून घेऊया. एक उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आपल्याला. हे पहा, छान असे बुडबुडे यायला लागले डाळीला आपल्याला. उकळते डाळ आपली. आता डाळ उकळून झाली, आता आपण तडका करूया.
एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे. एक मोठा चमचा तेल घ्यायचं आणि तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण आता आपण फोडणी करूया. जो आपल्याला तडका करायचा आहे डाळीसाठी ते मसाले घेऊया. एक दोन छोटे चमचे आपल्याला मोहरी घ्यायची आहे. त्याच्या आधी आपण एक चमचा बटर घेऊया. हे पहा, तेल आणि बटरचा जेव्हा तडका आपण आपल्या तडका डाळला देतो फार छान चवीची डाळ होते ही. मसाल्याच्या डब्यातले दोन चमचे आपल्याला मोहरी घ्यायची आहे. हे पहा, छान मोहरी तडतडली की आपण जिरे घेऊया. चमच्याच्या साह्याने व्यवस्थित अशी ही मोहरी तडका हे छान अशी तडतडून द्यायची. एक छोटा चमचा जिरे घ्यायचे, अर्धा चमचा हिंग घ्यायचा आहे आपल्याला, अर्धा चमचा हळद घेऊया, कारण आपण डाळ शिजताना हळद हिंगाचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे तडक्यामध्ये तेवढा थोडासा कमीच घ्यायचा हिंग आणि हळदही. आता हे छान हिंग हळद जिरे मोहरीची फोडणी छान तडतडली की आपण एक पाच ते सहा लसूण पाकळ्या मी बारीक चिरून घेतलेल्या आहेत, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, पातळ असा उभा चिरलेला एक छोटा कांदा मी घेतलेला आहे. ह्या कांद्यामुळे जेव्हा आपण दाल तडका बनवतो फार छान चवीचा हा तडका होतो आणि फार अप्रतिम चवीची ही डाळ होते. दोन मी लाल सुक्या मिरच्या घेतल्या आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आणि हा जो तडका आहे हा एक चार ते पाच मिनिटांसाठी छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आता हा जो कांदा आहे हा कांदा छान लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, छान असा सोनेरी कलरवरती कांदा परतायचा आहे. अगदी सोनेरी कलरवरती हा कांदा येईपर्यंत हा पूर्णपणे तडका आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि हा जेव्हा हा कांद्याचा स्वाद आपल्या डाळीला लागतो अप्रतिम चवीचा हा दाल तडका होतो. हा पहा, दाखवते मी तुम्हाला. आपण बटर घेतलं, एक चमचा तेल घेतलं आणि तेल आणि बटरचा सुद्धा स्वाद एवढा छान डाळीला लागतो आपल्या. या ठिकाणी तुम्ही तुपाचाही वापर करू शकता. हे पहा, छान असा कांदा गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. गॅस मिडियम ठेवायचा आणि मिडियम गॅसवरती हा पूर्ण तडका आपल्याला परतून घ्यायचा आहे. हे पहा, दाखवते मी तुम्हाला कांदा कशा प्रकारे आपला यायला पाहिजे, व्हायला पाहिजे.
आणि महत्त्वाचं म्हणजे आपण दाल तडका बनवतोय तर हा जो तडका व्यवस्थित डाळीला आपल्या बसला, अप्रतिम चवीची ही डाळ होते, फार सुरेख होते. आणि जिरा राईसबरोबर याचा स्वाद फार छान लागतो. अगदी तुम्ही हॉटेलमध्ये खाता त्यापेक्षाही आपली डाळ घरची चवीला फार छान होते. हे पहा, आता याच्यामध्ये काही आपण पावडर मसाले घालूया. बऱ्यापैकी आपला छान असा कांदा परतून झाला आहे, गोल्डन ब्राऊन झालेला आहे कांदा. मी दाखवते चमच्यावरती घेऊन तुम्हाला. हे पहा, फार छान चवीची डाळ होते ही. करून पहा मंडळी आणि खाऊन पहा. रेसिपी आवडली तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पहा, अगदी पाच मिनिट मीडियम गॅसवरती हा तडका परतायला लागतात. फक्त इथं कांदा ब्राऊन व्हायला पाहिजे आपला. हे पहा, आणि बऱ्यापैकी कांदा ब्राऊन झालेला आहे, सोनेरी कलरवरती परतला गेला आहे. आता आपण पावडर मसाले काही घालूया. एक चमचा लाल मिरची पावडर घ्यायची कलरची आपल्याला, आणि अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे आपल्याला, आणि थोडासा आपल्याला आमचूर पावडर घ्यायची. अगदी अर्धा चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा आमचूर पावडर. आणि आता हा सगळा तडका आपण डाळीला देऊया. छान खमंग असा चरचरीत तडका आपल्या डाळीला बसायला पाहिजे. अप्रतिम चवीची ही डाळ होते. हे पहा, आता हा पूर्णपणे तडका आपण डाळीला देऊया. टोमॅटो आपण डाळीमध्ये शिजवून घेतल्यामुळे याला वरती टोमॅटो घालायची गरज पडत नाही. फार छान चवीचं होतं हे. पूर्णपणे टोमॅटो आपल्या डाळीमध्ये छान शिजलेले आहेत, कांदा छान शिजलेला आहे आणि शिवाय आपण तडक्यामध्येही कांदा घातलेला आहे, त्याच्यामुळे डाळीला फार छान चव येते. अगदी तुम्ही हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावरती डाळ खाता अगदी तशा प्रकारची आपली डाळ होते. आणि याच्याबरोबर मी जिरा राईस केलेला आहे. तुपामध्ये मी जिऱ्याची फोडणी केली आणि कोलमचा राईस शिजवला एकदम सुट्टा, आणि तो आता या दाल तडक्याबरोबर आपल्याला त्याची चव घ्यायची आहे. आणि हा पहा काय छान आपला दाल तडका दिसत तर आहे जेवढा छान तेवढा चवीलाही फार छान होतो. कोथिंबीर घालूया.
आणि कसुरी मेथी थोडीशी मी हातावरती चुरून तव्यावरती भाजून घेतली होती. हातावरती चुरून पावडर करून घेतली आणि ही कसुरी मेथी घालूया. हे पहा, थोडी मी तव्यावरती शेकवून घेतली आणि हातावरती त्याची पावडर केली. आणि हे पहा, एवढी सुंदर चवीचे हा दाल तडका होतो मंडळी. एकदा जर तुम्ही केलात तर पुन्हा पुन्हा नक्कीच करून खाल. आणि जसा मी दाखवला तशा प्रकारे तुम्ही करून पहा आणि त्याची चव घेऊन पहा. छान असं हे पहा, आपण जे चणा डाळ वापरली त्याच्यामुळे ह्याला बऱ्यापैकी घट्टसरपणा येतो. आणि ही जी चणा डाळ आहे ही बऱ्याच ठिकाणी हॉटेलमध्ये वापरली जाते. दाल तडका किंवा दाल फ्राय आपण घेतो, बऱ्याच ठिकाणी त्याच्यामध्ये चणा डाळ वापरली जाते की जेणेकरून डाळ घट्ट यावी आणि चवीलाही छान लागावी. आणि हे पहा, आता जिरा राईस केलेला आहे मी. सळसळीत सुटसुटीत होणारा भात इथं तुम्ही करा, राईस करा आणि त्याच्यावरती दाल तडक्याची चव घ्या. फार छान चवीची ही रेसिपी होते मंडळी. तुम्ही एकदा करून पहा, खाऊन पहा आणि मला कमेंट्समध्ये सांगा की तुमची रेसिपी किंवा तुमचा पदार्थ हा कशा प्रकारे झाला. धन्यवाद मंडळी.